आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
मुंबई गोवा महामार्गावर रातवड गावानजीक एसटी बसला अपघात. श्रीवर्धनकडून भिवंडीच्या दिशेने जात असलेली एसटी बस क्रमांक एम एच वीस बी एल छत्तीस वीस ही माणगाव तालुक्यातील रातवड गावानजीक पलटी होऊन हा अपघात झाला. या अपघातात सहा जण जखमी तर वृद्ध महिला गंभीर जखमी झाली आहे. या अपघातातील जखमींना माणगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.